काय झालं साहेब, एवढं काय तत्परतेने बोर्ड काढायची कारवाई केली आहे?
काय नाही बरं सर, आमच्या हातात नाही ना सर तो.
अहो, राजसाहेबांचा फोटो आहे त्या बोर्डवरती, असे बोर्ड काढता का तुम्ही?
हो, मला सांगा ना सर, ऐका
भंकसवाला विषय वाटतोय तुम्हाला?
आणि ते पण रविवारी करता.
मला आताच आता बोर्ड लावून पाहिजे. कोणी काढला बोर्ड?
सर, ऐकता प्लीज.
त्या मॅडम कुठे आहे?
बोर्ड कसा काय काढला मला सांगायचं.
सर ऐकता प्लीज.
हे काय अवस्था मला सांगा, साहेबांचा फोटो याच्यामध्ये.
बोर्ड एक मिनिट थांब, रविवारचा बोर्ड काढता तुम्ही?
ते मी नाहीये, लावला त्यांनी म्हटलं
कोण आहे मॅडम? लावा फोन, लावून द्या, मला बोलायला द्या. राज साहेबांचा फोटो असलेला बोर्ड कोणी काढला?
सर, लावला त्यांनी.
मला त्या मॅडमशी आता बोलायचंय, मला लावून द्या फोन, मला बोलायचं, लावून द्या फोन.
मी काढला ना सोल्युशन.
अहो सोल्युशन काढणं हा विषय नसतो ना.
मला आत्ताच्या आत्ता बोर्ड लावून पाहिजे,
रविवारी कुठल्या बेसिसवर भेटून गेले होते ना लिहून लोक?
मला आत्ताच्या आत्ता बोर्ड लावून पाहिजे.
सर ऐका, ऐका,
तुमचं सोल्युशन काय पाहिजे नाही, मला बोर्ड लावून द्या.
MIDC बंद असताना तुम्ही कुठल्या बेसिसवर काढून गेलात?
ऐका सर,
जाणीवपूर्वक आहे ते.
तुमच्या MIDC मध्ये मी दाखवू काय काय चुकलंय आता?
तुम्ही प्लीज समजून घेता सर, तुम्ही प्लीज ऐकता का सर?
चार लोकांच्या नोकऱ्या झाल्यावरती शांत बसणार तुम्ही? आम्ही सहकार्य करतो ना, सहकार्य घ्यायचं.
तुम्ही ऐकता का सर?
मला बोर्ड लावून पाहिजे आत्ताच्या आत्ता.
तुम्ही ऐकता का?
बोर्ड कोणी काढला तो व्यक्ती पाहिजे आणि मला बोर्ड लावून पाहिजे. मला काय नाही ऐकायचं, मला पहिला बोर्ड लावून पाहिजे.
तुम्ही ऐकताय का?
सांगा.
काल मी दौऱ्यावरती होतो मुख्यमंत्र्यांच्या, यांचे फोन आले मला, परंतु तिथं कव्हरेज नसल्यामुळे मला पूर्ण त्या वाक्य नाही करता आलं तिथं.
मग तुमचा रविवारी खाता चालू असतं?
काल सोमवार होता, सोमवार होता.
सोमवारी
सोमवारी MIDC बंद असते
कधी बोर्ड काढला?
MIDC बंद असते ना,
साहेब. काल सोमवारी MIDC
बोर्ड काढला ना? का काढला बोर्ड मग? काय कोण
MIDC बंद असते ना.
ऐका सर, तुम्ही ऐकता, तुम्ही ऐकता का?
इतक्या तत्पर? मला सांगा, तुमच्याकडे तक्रार आहे कोणाची?
तो व्यक्ती विषय माझा नाहीये, त्यांनी डेट घेतली, त्यांनी केलं ना.
आमच्या बोर्डाबद्दल
अहो कसं केलं पण मग?
तुम्ही परत समजून घ्या,
मग आता तिथे 56 बोर्ड असतील, कोण काढणार मला सांगा.
हे सर्व बोर्ड आहे.
तुम्ही परत परत समजून घेत नाहीये.
मला मी तुम्हाला सांगू, मी तुम्हाला एक सांगू फक्त माझं, मला आत्ताच्या आता बोर्ड लावून पाहिजे.
माझा जर विषय राहिला असता
जमतंय की नाही जमतंय सांगा मला.
मी सर NOC देऊ शकतो.
मला NOCची गरजच नाही तुमची.
ते पण त्यांची परवानगी घेतली.
पहिली मला सांगा, मला तुम्ही दाखवा कोणत्या याच्यामध्ये लिहिलंय. मी कंपनीच्या आत बोर्ड लावलाय,
नाही.
उलट तुम्ही MIDCच्या बाउंड्रीत लावलं
मग काय झालं त्या बोर्डापुरता मर्यादित राहणार
आधी संपर्क केला होता ना रे
हो हो.
नाही.
मुद्दाम मुद्दाम कोणताही अधिकारी करणार
तिला? एक मिनिट, त्यांना संपर्क केला होता,
का काढला मग बोर्ड? का काढला मग बोर्ड?
मुद्दाम कोणता अधिकारी करणार
त्यांना संपर्क. बरं त्याने काय सांगितलं? काही होणार नाही, तुम्ही अर्ज द्या.
2 वर्षानंतर पहिल्यांदा बोर्ड निघाला.
ठीक आहे, अर्ज दिला, सगळ्या गोष्टी केल्या,
दिला का अर्ज?
दिला.
मग का काढला जाऊन? तुम्ही अर्ज मागितलात ना, मग का काढला?
मला आता काढल्यानंतर अर्ज झाला ना काहीतरी
नाही नाही, आधीच अर्ज मागितला.
काहीही काढल्यानंतर अर्ज नाही झाला. आणि किती दिवस
पहिले झाला
आणि एक मिनिट, नोटीस कुठे दाखव रे.
झाले रे संघटना सांभाळून तिकडे?
ती विटी बाजार.
2-3 महिने, 2 महिने.
दाखव जरा ती नोटीस आहे मला.
काय नोटीसचा काय अर्थ घ्यायचा मला जरा सांगा.
नाही.
काय कुठला त्याच्यावरती काय नमूद आहे मला
जेवढा ऐका ना सर, तुम्हाला
आणि
सांगा.
लक्षात नंतर
2 वर्षानंतर पहिल्यांदाही बोर्ड निघाला अतिक्रमण.
थांब ना, आता आता मी दाखवतो ना तुम्हाला. काय भंकस वाटते या? काय फक्त तुमच्या MIDC आलोय मी?
मला सांगा या नोटीस काय आहे नोटीसवरती?
ह्याच्यावरती काय आहे?
हे काय आहे? कोणाची कोणाचा शिक्का आहे?
कुठे काय शिक्का, सही शिक्का काय दिलाय?
ऐका, SPH notice आहे ही, त्यांच्या
अहो पण त्याच्यावरती काय आहे?
मला ह्याच्यावर तुम्ही नोटीस आम्हाला सांगाल?
असेल,
आमचा बोर्ड आहे ना, आम्हाला सांगाल?
आम्हाला कसं कळवणार तुम्ही?
तुम्हाला राज ठाकरेंचा फोटो दिसला होता त्यावर बोर्ड कारवाई करणाऱ्याला?
पण मी कुठं त्यांची कारवाई करणार आहे साहेब?
अहो सांगा ना आम्हाला. मग तुम्ही ज्यांनी कोणी केली, आता तुम्ही मला इथे भेटलाय तर तुम्ही सांगा मला याचं उत्तर. मला तर त्या मॅडमला बोला, मी त्यांच्याशी बोलतो.
मी काय म्हणतोय, मी मॅडमशी डिस्कस करून तुम्हाला बोललो ना, एनओसी दिला म्हटलं
आता बोला ना, द्या ना मला बोलण्याला त्याला,
आता बोल लावून
तुम्ही
द्या मला नंबर सांगा.
अहो मॅडमला अर्ज दिला होता ना साहेब,
द्या, तुम्हाला बोर्ड लावून द्यायला काय प्रॉब्लेम आहे?
एक मिनिट, मला नंबर सांगा, मला मॅडमचा
अरे हो बाबा,
मॅडमला अर्ज दिला होता का नाही?
नंबर सांगा.
ते का बोलले तुम्ही अर्ज द्या, अर्ज दिला का नाही?
दिला ना, दिला ना, मी लगेच होय म्हटलं ना.
तुम्ही मला नंबर द्या ना, मी बोलतो ना, द्या मला बघू द्या नेमकं काय कोण कारवाई आहे ना, मला बघू द्या.
मी काय म्हणतोय तुम्हाला, मी लगेच बोललो पण ना मॅडमशी, म्हटलं तुम्ही लावा.
हा विषय महागात पडणार आहे MIDC ला, एवढं मी वचन देतो.
बोर्ड आम्ही कसं लावणार?
द्या नंबर
ते अधिकारी कोण गेले ते
मी काही करू शकत नाही.
मला दाखवा.
कारवाई करणार?
कोण कोण व्यक्ती गेलाय, कोण व्यक्ती गेलाय?
कारवाईची टीम कुठे तुमची? टीम कुठे आहे? कारवाई
टीम कुठे आहे? ती
बॅनर का फाडला? ठीक आहे, बोर्ड काढला ना, मान्य.
मला एक सांगा,
चला, बोर्ड काढून उचलून, ऐका, बोर्ड काढून उचलून बाजूला ठेवला, आम्ही तेही मान्य करतो.
एक मिनिट, नुसती MIDC होती का?
बॅनर एक मिनिट, तुम्ही म्हणताय तुमचा विषय नाही ना साहेब.
नुसती MIDC होती का?
एक मिनिट, एक मिनिट, तुमचा विषय नाही ना. मला त्या मॅडमचा नंबर द्या ना, द्या बोला.
या 99 तुम्हाला म्हटलं मी मॅडमकडनं NOC देतो तुम्हाला आजच्या तारखेत करून.
अहो, पण काढायच्या
काय नाव आहे यांचं?
माझं सहकार्य जेवढं करते मी
आधी झालेलं ना गुन्हा.
पिंपळकर मॅडम,
करतोय तुम्हाला.
काय नाव आहे यांचं?
पिंपळकर
अर्धा तासात
स्नेहा,
मॅडम,
कार्यक्रम आहे. तुम्हाला
काय पदावर आहे त्या?
स्नेहा, स्नेहा,
सांगितलं मी पहिलेच, अर्ध्या तासात कार्यक्रम अतिक्रमणच्या काही.
या कारवाई प्रमुख.
मी काय म्हणतो, मी तुम्हाला लगेच बोलून तोडगा काढला ना, म्हटलं आजच्या तारखेत तुम्हाला दिली NOC, तुम्ही लावून टाका.
मी तुम्हाला पहिले सांगितलं सर, आमच्या वरिष्ठांचं प्रकरण चिघडणार.
विषय काय त्याच्यात? आपण
मी तुम्हाला सांगितलं होतं.
हो साहेब,
इथून उठून बाहेर गेलो, साहेब इथं आले होते.
हॅलो, एक मिनिट.
आपला विषय झाला. मी किती किती मिनिटं लागले तुम्हाला?
नमस्कार मॅडम, केतन नाईक बोलतोय. ऐकू येतंय तुम्हाला? हॅलो, तुम्ही आमचा या MIDC मध्ये असलेल्या राजसाहेबांचा फोटो असलेल्या बोर्डवरती जी कारवाई केली, नेमकी कशासाठी मॅडम एवढी तत्परतेने कारवाई झाली, कळू शकेल मला?
तुम्ही बसून घ्या शांततेत, शांततेत बसून बसून शांततेत बसून घ्या ना साहेब.
काय म्हणून तक्रार आहे त्याच्यात?
हा, तक्रार आहे, आता सांगा तक्रार.
मग बाकी MIDC मध्ये असे बोर्ड कोणते लागलेले नाही आहेत का? बाकी असे कोणते बोर्ड लागलेले नाही आहेत का? कोणते बोर्ड काढले आहेत मॅडम अजून आमच्या व्यतिरिक्त?
खूप बोर्ड काढले आता. बाकी कोणतेच बोर्ड नाही काढले.
एखादं तरी नाव सांगा.
आणि गरिबांचे रोजीरोटी.
2 वर्षानंतर जाग येते त्यावेळी MIDC कारवाई करावं लागतं.
कोणाचे? नाही नाही, काल तुमची MIDCचा सगळा कारभार बंद असताना सोमवारच्या दिवशी एवढी तत्पर कारवाई करायची गरज का वाटली मॅडम?
सोमवार
2 वर्षानंतर
त्यांनी कंप्लेंट काल दिली का तुम्हाला? मग
आज मीटिंग आहे म्हणून जाणीवपूर्वक.
तुम्ही आमचा बोर्ड काढला तो काढला, त्याच्यावरती राजसाहेबांचा फोटो आहे, विषय सेन्सिटिव्ह आहे, आपण नाही का समोरच्यांना कळवत अशा गोष्टींमध्ये? आम्हाला बोलला असतं तर आम्ही बघितलं असता विषय. बरं, NOC आणि सगळ्यासाठी अर्ज केल्यात ना आम्ही. बोर्ड काढायची कारवाई काढायचं एवढं कारण काय होतं तत्परतेने? तुमच्या नोटीसवरती ना कुठली सही आहे, ना कुठला शिक्का आहे, ना कोणाचा नंबर आहे, ना कोणाचं नाव आहे. अशी नोटीस लागते? अशी नोटीस लागते का? कसली जाहीर नोटीस मॅडम? कसं कळणार आम्हाला की आमच्या बोर्डबद्दल तुम्ही बोलताय? आम्हाला कसं कळणार? आणि आम्ही दाद कोणाकडे मागायची त्याच्यावरती?
संघटनेला कळवलंच नाही त्यांनी कुठल्याच प्रकारे.
आणि तुम्ही नोटीस लावलीत कधी हो मला सांगा जरा. तुम्ही नोटीस परवाच्या दिवशी लावली आहे. परवाच्या दिवशी कामगारांनी मला फोटो पाठवलाय आणि तुम्ही आज तो बोर्ड काढलाय. तुम्हाला एक दोन वर्किंग दिवस पण देता नाही आले आम्हाला.
एक दिवस.
कसलं पोलीस प्रोटेक्शन?
काय जाणीवपूर्वक करत नाही.
प्रत्येक विषय सगळे समोर आणणार.
ऐका ना, आणि ऐका,
बोर्ड तर सोडूनच द्या, आता बाकीचे विषय काढतो मी तिथले. बोर्ड आजच्या आज लावून घ्यायचा आणि आता बोर्डाला कोण हात लावतो मला बघायचा.
आम्हाला आम्ही मी पहिल्यापासून काय म्हणतो,
बोर्ड आजच्या आज लावून घ्यायचा. चल.
मी तर सांगितलं तुम्ही
धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे भारे मागे फिरायचं नाही. हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा.